नॉट तयार करण्यासाठी. तर बघा या पद्धतीने मी अशी 1 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी या साईडने अशी पलटून घ्यायची अशी आणि आपल्याला इथं अशी टिप मारून घ्यायची आहे इथून तिथून, म्हणजे आपल्याला अशी छोटी अशी नॉट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही आयती येते ती पण लावू शकता, पण कस्टमरला हीच पाहिजे होती याचीवाली. तर बघा आता आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे एकदम थोडासा अंतरावरती. हे बघा या पद्धतीने अशी. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही एकदम अशी खेटून. तर आता हे उरलेलं कापड साईडचं आपल्याला थोडं थोडं कट करून टाकायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर सुई धागा घ्यायचा आहे आपल्याला, अशी गाठण मारून घ्यायची आहे आणि या पद्धतीने या टोकाला आपल्याला एका याच्यामध्ये असे घालून आपल्याला असं पॅक दोरा करून घ्यायचा आहे या पद्धतीने, म्हणजे त्याची गाठण बसली पाहिजे. हे बघा एका साईडने अशी. मग आपल्याला सुईचं टोक पाठीमागचं असं घालून घ्यायचं आहे इथं आणि इकडून काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला दमाने या साईडने थोडंसं कापड आतमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पलटायला मग सोपं जातं. थोडंसं कापडमध्ये गेलं की मग आपल्याला एकदम सोपी अशी पलटायला जाते या पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला अशी मागं उडी थोडी द्यायची आहे आणि अशी साईडला अशी मागं घ्यायची आहे. तर हे बघा अशी नॉट आपली तयार झालेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा पण बारीक टिप मारून बारीक पण काढू शकता नॉट. तर हे बघा आपली नॉट आता रेडी झालेली आहे. तर आपण आता अशीच दुसरी पण तयार करून घेऊया. पहिले याला आपल्याला खाली लटकन करून घ्यायचे आहे. तर बघा याचंच कापड आपल्याला चौकोनी कापड घ्यायचं आहे. तुम्ही 1 2 3 लावू शकता, तुम्हाला किती लटकन पाहिजे या पद्धतीने अशी आपल्याला चौकोन काढून घ्यायचे आहे. अशी तिरकी घेऊन या पद्धतीने इथं असं पॅक करून घ्यायचं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा मी दोन्ही तयार करून घेतलेले अशा नॉट या प्रकारे.